आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. वसईमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. येथील एका 19 वर्षीय तरुणीनं मांत्रिकाच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याचा खळबळजनक आरोप केला जातोय. या प्रकरणासंदर्भात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनीही उडी घेतली आहे. दमानिया या मंगळवारी वसई पोलीस ठाण्यामध्ये पोहोचल्याचं पाहायला मिळालं. मिळालेल्या माहितीनुसार मयत तरुणीची ओळख रेवती निळे अशी असून ती अवघ्या 19 वर्षांची होती. रेवतीच्या आत्महत्या प्रकरणात जाब विचारण्यासाठी अंजली दमानिया वसई पोलीस ठाण्यात पोहोचल्यात. मांत्रिकाच्या त्रासाला कंटाळून 19 वर्षीय तरुणीनं 28 एप्रिल 2025 रोजी विषारी औषध पिऊन आत्महत्या केली होती. अजय राणा या मांत्रिकाचा मुलगा आयुष राणासोबत रेवतीचे प्रेमसंबंध होते. मात्र कुंडलीत मृत्यूयोग असून तू खालच्या जातीची आहे, त्यामुळे माझ्या मुलासोबत तुझं लग्न होऊ शकत नाही, असे तिला अजय राणानं सांगितलं. यानंतर रेवतीनं नैराश्यात गेली. त्यानंतर तिनं याच निराशेतून आत्महत्या केली असल्याचा आरोप तरुणीच्या कुटुंबियांनी केलाय. मांत्रिक अजय राणा हा वसईच्या किल्ल्यातील मंदिरात अनधिकृतपणे ठाण मांडून तेथे जादूटोणा करायचा. त्याचे पोलिसात चांगले संबंध असल्यानं पोलीस त्याच्या विरोधात कारवाई करत नाही, असं अगदी किल्ल्यावरील अघोरी प्रकारांच्या फोटोसहित आरोप करण्यात आले. त्यामुळे या प्रकरणात पुरातत्व खात्याच्या बेजबाबदारपणावरूनही हल्लाबोल केला जातोय. याबाबत वसई पोलीस ठाण्यामध्ये मांत्रिक आणि त्याच्या मुलाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र मांत्रिकाविरोधात गुन्हा दाखल होऊन सुद्धा वसई पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नसल्याचा आरोप केला जातोय. वसई पोलिसांनी योग्य ती कार्यवाही केली नसल्याचा आरोप करत सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया थेट वसई पोलीस स्टेशनमध्ये पोहोचल्यात. या प्रकरणामध्ये राजकीय दबाव होता, त्यामुळे या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, असं अंजली दमानिया यांनी पोलिसांसमोर आपलं म्हणणं मांडताना म्हटलं आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.